हा, मग.
आणि दे बरं आरोळी.
पैंजण्याला माझ्या बाऊला ओ.
अजून एकदा.
ओ, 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 दादा ओ.
पहा, वखर कसा चालू आहे. वखर म्हणजे वखरच आहे. खालून बरोबर ढेकळं गिळून जाते.
महाराज.
हा, बोला ना महाराज.
हो, चाललंय व्यवस्थित दिसतंय ना?
व्यवस्थित व्यवस्थित एकदम एक ओके.
हो, चाललंय आता ना.
हा.
काय असल्यामुळे ना.
हा.
नाही तर आपण बसलो असतो बोलत थोडा वेळ.
हा.
तुम्हाला माहिती आहे आता.
हा, मग आता काय?
आणि मग पाहू आता काय.
रामकृष्ण हरी महाराज.
हो.
बा बा बैल आणि शेती. हा भाऊ, आता हा भाऊ, तुम्हाला एक सांग. आता लोक ट्रॅक्टरनं करते, तू बैलानं का करीतो बा?
काय भाऊ, पैसे वाचवायसाठी.
पैसे वाचवाय.
ट्रॅक्टरनं लय पैसे लागत आहे, 1000 रुपये तास चालू आहे भाऊ. याचा काय आपल्याला?
हा, आणि अजून काय फायदा आहे?
अजून काय फायदा आहे म्हणजे याच्यापासून आवताची मस्त आहे, जमिनीची मशागतही चांगली होती भाऊ. ट्रॅक्टरने होती पण ती त्याला पैसे जास्तच लागायचे ना.
असं आहे काय?
मग.
आणि कडा मेरा बी
फुटून निघात्या कडाने, ट्रॅक्टरने लागत नाही व्यवस्थित.
नाही नाही, पहिलं म्हणजे विषय असा आहे का जमीन आहे ना आवताना फुटती, रोटरनं टोळ येती, आवळती,
फुटती, तर आवळती, आणि नावीला जाणे लोक
नावीला जमळ करायची पाळी येती.
पाळी भाऊ.
आहे का नाही? असं आहे का? हा, तो एक आमचा एक तिकडे ट्रॅक्टरवाला फिरतोय बा.
तो चालू आहे.
हा, तेव्हा त्या ट्रॅक्टरवाला फिरतो, हसतोय तिडून, तो तो हसतोय तिडून.
असं ते ना, तो तो एक सायकल म्हणा एक चाललाय तर म्हणा.
हा बरं, तू आवताचा आवाज देऊ शकतो का एखादी आरोळी बिरोळी देऊ शकतो?
हा, मग.
आणि दे बरं आरोळी.
पैंजण्याला माझ्या बाऊला ओ.
अजून एकदा.
ओ, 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 दादा ओ.
ये बैला ओ.
आवाज बसला बाबा, काय सांगतो, सकाळपासून. सकाळपासून आवाज चालू आहे नाही तर आता काय
झालं नंदी माझ्या नंदी ये ये बैला ओ ओ ओ. महाराज, शेतकरी तो शेतकरी.
हो.
शेतकरी त्याला कवाय बी ना त्याला आवाज येणार, तो तो म्हणणार.
म्हणणार.
काय?
तो काही वाया जाणार नाही.
तो वाया जाणार नाही.
हो.
काय?
त्याची पहिल्यापासून ती आता सवयच लागेल.
सवयच लागेल. चला महाराज, रामकृष्ण हरी.